नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. तानसा धरण ओव्हरफ्लो झाल्याने तानसा नदीस आला पाण्याचा पूर. महायुतीने विधान परिषदेच्या निवडणुकीत अकरा जागांपैकी नऊ जागा जिंकत बाजी मारली, पालकमंत्री गिरीश महाजन. आषाढी एकादशी निमित्त विविध विठ्ठल मंदिरांमध्ये जय्यत तयारी. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांवर भ्याड हल्ला करणाऱ्या कंत्राटदारांवर कार्यवाही करावी, धुळ्यात निदर्शने. संत गोरोबा काका यांच्या एकशे सत्तावन्नव्या जयंतीनिमित्त धुळ्यात अभिवादन. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर न्याहळोद गावात वारकरी दिंडी. धुळ्यातील कैलासवासी श्रीमती पानाबाई शांताराम पाटील बाल मंदिर येथे पंढरीची वारी कार्यक्रम संपन्न. Dhule तालुक्यातील गोताणे जिल्हा परिषद मराठी शाळेतर्फे आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडी. साक्रीतील दगडफेक संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशीच्या माता हिंगलाज टीव्हीच्या तमाम दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मुंबईकरांसाठी नव्हे तर ठाणे जिल्हा व भिवंडी तालुक्यातील नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण मुंबईकरांना व ठाणे जिल्ह्यातील गावांना पाणी उपलब्ध करून देणारे तानसा धरण ओव्हरफ्लो झाल्याने तानसा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. त्यामुळे तानसा नदी पात्राकाठच्या गावांमध्ये समाधानाचं चित्र आहे.
तानसा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धरण आहे. तसेच महाराष्ट्रातील प्रमुख धरणांपैकी तानसा हे एक धरण आहे. विशेष म्हणजे तानसा धरणाजवळील परिसर हा मनरमणीय व मनमोहक आहे. या परिसराला जणू एक हिरवाईचा शालू पांघरलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील बरेच पर्यटक या धरणाला भेट देण्यासाठी येत असतात. महत्त्वाचं म्हणजे तानसा धरणातून जाणारी तानसा नदी तर यंदा पाण्याने दुथडी भरून वाहते. याचा फायदा तानसा नदीकाठच्या गावांना व शेतकऱ्यांना होत आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातून जाणारी ही तानसा नदी यंदा पाण्याने परिपूर्ण भरली आहे. त्यामुळे पाण्याचा पूर या नदीला आलाय. विशेष बाब म्हणजे नदीपात्रातील पाणी थेट पुलावरून वाहत आहे. या संदर्भात सतर्कतेचा इशारा परिसरातील नागरिकांना देण्यात आला आहे. भिवंडीतून वाहणारी ही तानसा नदी मुंबई गुजरात मार्गातून वाहून थेट समुद्र खाडीत जाऊन पोहोचते. प्रतिनिधी साधना काळोखे, मुंबई.
तो ठाणे जिल्ह्यातली भिवंडी तालुक्यातली तानसा नदी आता सध्या भरपूर पाऊस पडत असून जो नदीला जो पूर आलेला आहे, तानसा नदी ही अगदी महत्त्वाची नदी महाराष्ट्रातली, एवढं सर्व पूर आलेला आहे इथे. आणि थोडं येणाऱ्या जाणाऱ्यांची थोडीशी गैरसोय होते आणि रस्त्यावरती पावसामुळे आपण बघतो इथे खड्डेही पडले. थोडं इकडून दाखवा जरा असं इकडूनचं. तर आता तरी म्हणजे पाण्याचा थर जरा कमी झालेला आहे, नाहीतर आपण बघतो इथपर्यंत पाणी असतं. कधी कधी या पुलावरूनही पाणी वाहत असतं इकडून, म्हणजे एवढं पण होत असतं तानसा नदी. आता थोडं इकडून दाखवा. ही तानसा नदी बघतो आपण आणि इथं पूर्ण पावसाळ्यामध्ये अगदी पुलावरून पाणी असतं. आता जरा कमी झालं, आजच पाणी कमी झालं. आता त्याच्यामुळे हा तिकडून जे गाव आहे, गावच्या लोकांना हा रस्ता पूर्ण बंद असतो. त्या काळात पर्यायी वापर म्हणून थोडासा होडीचाही वापर इथून केला जातो. आणि इकडे आजूबाजूला गावच्या लोकांची शेती पण आहे. आणि हे सर्व पावसाळी वातावरण, भिवंडी तालुका, ठाणे जिल्हा, तानसा नदी.
विधान परिषदेच्या चुरशीच्या निवडणुकीत अकरा जागांपैकी आपल्या नऊ जागा जिंकत महायुतीने बाजी मारल्याची माहिती Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. विधान परिषदेच्या चुरशीच्या निवडणुकीत अकरा जागांपैकी आपल्या सर्व नऊ जागा जिंकत महायुतीने बाजी मारली. Congress आणि शिवसेना ठाकरे गटाने प्रत्येकी एक जागा जिंकली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शेकापचे जयंत पाटील यांना दारुण पराभव पत्करावा लागला. दरम्यान महायुतीने सर्व अपेक्षांसह छोट्या पक्षांची मते खेचून घेतानाच महाविकास आघाडी पक्षातील सात मध्ये फोडण्यात यश मिळवले. फुटलेली सर्व मते Congress ची असण्याची शक्यता आहे.
विधानसभा सदस्यांमधून निवडून दिल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी शुक्रवारी सकाळी नऊ ते चार या वेळेत मतदान झाले. एकूण बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या विधानसभेत सध्या दोनशे चौऱ्याहत्तर सदस्य आहेत. सदस्यांचे निधन, आमदारकीचा राजीनामा व अपात्रतेमुळे विधानसभेतील सध्या चौदा जागा रिक्त आहेत. सर्व दोनशे चौऱ्याहत्तर सदस्यांनी दुपारी तीन पूर्वी मतदान केले. त्यानंतर सायंकाळी पाच वाजेनंतर सर्व मतपत्रिकांचे पंचवीस प्रमाणे गठ्ठे करण्यात आले. यात एका सदस्याचे मत अवैध ठरवण्यात आले. प्रत्येकी उमेदवाराला विजयासाठी दिलेल्या पसंतीची तेवीस मतांची गरज होती. भाजपाचे योगेश टिळेकर यांनी सव्वीस मते घेत ते विजयी झाले. पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे यांना पहिल्या पसंतीच्या प्रत्येकी सव्वीस मतांचा कोटा पूर्ण करत त्यांनी विजय संपादन केला. ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांना चोवीस मते, शिंदे गटाचे भावना गवळी यांना चोवीस मते, Congress च्या प्रज्ञा सातव यांना पंचवीस मते, अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे यांना चोवीस मते, सदाभाऊ खोत यांना सव्वीस मते आणि शरद पवार पुरस्कृत शेकापाचे जयंत पाटील यांना दारुण पराभव पत्करावा लागला. महायुतीच्या सर्वच नऊ उमेदवारांनी विजय संपादन करत महायुतीत यश संपादन केले.
ले रहा हूँ सावंत का, इसके अंदर वो पूरा सिलसिलेवार तरीके से बता रहे हैं किसमें कितना एक्स्ट्रा वोट मिला है, एन सी पी और BJP कितना मिला है। बीस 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 राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे या देखील आज या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि सगळे निवडून आलेले आहेत. जर आमचे उमेदवार बघितले
हाँ, मैं वही कह रहा हूँ कि गुप्त मतदान है तो हम नहीं कह सकते कितना क्रॉस वोट है ना। ओके, ऐसा है ना, इसलिए हम उस संभवतः संभवतः कहना
सामान्य माणसामध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत.
आवाज कमी करता. इसका मत का
सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी आमच्या महायुतीवर प्रचंड विश्वास दाखवला आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं. आणि मला विश्वास आहे की ही जी काही सुरुवात झालेली आहे विधानसभा.
Dhule तालुक्यात प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोताणे गावातील भव्य अशा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त मंदिरात जय्यत तयारी केली जात आहे. विशेष बाब म्हणजे उद्या यात्राही भरवण्यात येणार आहे. Dhule तालुक्यातील गोताणे गाव हे धार्मिकतेचा वसा निर्माण झालेलं गाव आहे. या गावात परमपूज्य श्री दामोदरजी महाराज यांच्या शुभ हस्ते भव्य असे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून उभारलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळ संध्याकाळ भजन संध्या, पहाटे काकडा आरती व एकादशीनिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम होत असतो. तसेच प्रतिवर्षी येणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त मंदिरात पहाटे महापूजा, काकडा आरती होऊन दिवसभर धार्मिक कार्यक्रम दर्शनास येणाऱ्या भाविकांना साबुदाणा फराळाचं वाटप केलं जातं. उद्या आषाढी एकादशी असल्याने मंदिरात व मंदिर परिसरात जय्यत तयारी करण्यात येत आहे. पहाटे चार वाजेपासून प्रारंभ होणारी महापूजा Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तसेच दिवसभर दर्शनास येणाऱ्या भाविकांसाठी गावातील राजीव गांधी माध्यमिक विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री सतीश विश्वासराव देसले यांच्याकडून साबुदाणा फराळाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच गावातील श्री सप्तशृंगी देवीचे परमभक्त व श्री विठुसाई स्लॅब कंस्ट्रक्शनचे मालक समाधान महाराज उर्फ समाधान वेडुहाके यांच्याकडून केळी व पाणी बॉटलचं वाटप करण्यात येणार आहे. या साबुदाणा फराळाचा व दर्शनाचा लाभ घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन गोताणे येथील भजनी मंडळातर्फे करण्यात आलंय.
आळंदी पंढरपूर गोताणे येथे सालाबादाप्रमाणे आषाढी एकादशी निमित्ताने भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. यावर्षी देखील सर्व ग्रामस्थ व भजनी मंडळाच्या वतीने भव्य आणि दिव्य स्वरूपात हा कार्यक्रम होणार आहे. तसेच आषाढी एकादशी निमित्ताने आमच्या गावातील राजीव गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक सतीश विश्वासराव देसले उर्फ देसले सर यांनी सर्व येणाऱ्या भाविकांसाठी साबुदाण्याची फराळ त्यांच्याकडून आयोजित करण्यात आलेले आहे. व तसेच आमच्या गावातील श्री हरिभक्तपरायण समाधान वेडू हाके यांच्या वतीने सुद्धा केळी वाटप व पाण्याच्या बॉटल ते ठेवणार आहेत. अशा भव्य आणि दिव्य स्वरूपात आमच्या गावात आषाढी एकादशी निमित्ताने हा कार्यक्रम साजरा होणार आहे. तसेच रात्री पहाटे ठीक चार वाजता भगवंताच्या महापूजेसाठी आपल्या कुसुंबा मतदारसंघाचे लाडके आणि सर्वांचे आवडते आमदार बाबासाहेब कुणाल पाटील हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याकडून भगवंताची महापूजा साजरी होणार आहे. व तसेच उद्या दिवसभर भजनाचा कार्यक्रम व पा संध्याकाळी ठीक चार वाजता पालखी मिरवणूक होणार आहे. तरी सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन भगवंताच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही व रा तसेच रात्री ठीक साडेआठ वाजता हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, महिला कीर्तनकार पल्लवीताई दौड पल्लवीताई दौड यांचे सुश्राव्य असे कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी या कीर्तन श्रवणाचा अवश्य लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती. जय हिंद.
घरफोडी, अवैध धंदे यांना आळा घालण्यात Dhule पोलिसांनी दिलासादायक कामगिरी केली आहे. या कारवायांचं धुळेकरांमधून कौतुकही केलं जात आहे. मात्र काही सर्वसामान्य नागरिकांच्या मोटरसायकल चोरीच्या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवलेल्या आहेत. या तक्रारींना महिने काय वर्ष उलटत चालले आहे, मात्र तरीही अद्याप म्हणावा तसा तपास लावण्यात आलेला नाही. या संदर्भाच्या मागण्या व पाठपुरावा चोरी गेलेल्या मोटरसायकल मालकाकडून वारंवार पोलीस ठाण्यांकडे केला गेलाय, मात्र त्यास न्याय नसून प्रतीक्षाच करावी लागते. त्यांच्या तक्रारी पोलीस ठाण्यात धुळखात पडल्या आहेत. कामधंदे सोडून विचारपूस करण्यासाठी गेलेल्या तक्रारदारास तपास चालू आहे असे सांगून पोलीस कर्मचारी मोकळे होत असतात. मात्र हा तपास कधीपर्यंत, सखोल चौकशी होऊन तपास कधी पूर्णत्वास येईल असा प्रश्न धुळेकर विचारत आहेत. Dhule शहराच्या चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर असल्याने शहरात कुठे ना कुठे चोरी झाल्याचं उघड होतं. काल देखील शहरातील गोंदूर रोडावरील सत्संग कॉलनीत भर दुपारी धाडशी चोरी झाल्याचं समोर आलंय. त्यात तीन लाखांच्या रोकडसह सोन्या चांदीच्या वस्तू चोरट्यांनी लंपास केल्याचं सांगण्यात आलं. जिल्हा परिषद कर्मचारी यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या कंत्राटदारांवर तात्काळ कार्यवाही करावी या मागणीसाठी आज महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे Dhule जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की बांधकाम विभाग जिल्हा परिषद धुळेमधील कर्मचारी श्री पंकज वाघ हुद्दा जोडारी यांच्याकडील कार्यालयीन कामकाजामध्ये ई निविदा भरतेवेळी कंत्राटदार अपात्र ठरत असल्याने संबंधित कंत्राटदार यांनी श्री पंकज वाघ यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबावर भ्याड हल्ला केला. त्यामध्ये वाघ यांचे कुटुंब जखमी झालेले आहे. कार्यालयीन काम करीत असताना जर कर्मचाऱ्यांवर अशा पद्धतीने आकसापोटी दोषी धरून भ्याड हल्ला झाला असल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी संबंधित ठेकेदारावर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा याबाबत कार्यवाही न झाल्यास जिल्हा परिषदमधील सर्व कर्मचारी काम बंद आंदोलन करणार आहेत. तरी सदर बाबतीत आपल्या स्तरावरून त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी Dhule, माननीय पोलीस अधीक्षक Dhule यांना सविनय सादर करण्यात आले आहे. जिल्हा परिषदमधील कर्मचाऱ्यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. कुंभार समाजाचे आराध्य दैवत संत गोरोबा काका कुंभार यांच्या जयंतीनिमित्त खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थाच्या वतीने संत गोरोबा काका कुंभार यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आलं. यावेळी समाज बांधव उपस्थित होते.
निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, तेने केले देशधडी आपणासी. अनेक तत्व नेले अनेक तत्व नेले, एकले सांडिले निरंजनी. एक तत्व पाहता अवघेची लटिके, जे पाहे तितुके रूप तुझे. अशी रचना करणाऱ्या संत गोरोबा कुंभार यांची आज जयंती. त्यामुळे धुळ्यामध्ये त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. कुंभार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी गोरोबा काका महाराज यांची सातशे सत्तावन्नव्या जयंतीनिमित्ताने निवासस्थानी संत शिरोमणी श्री गोरोबा काका जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. श्री सुरेश जगन्नाथ जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते प्रतिमा पूजन संपन्न झाले. सदर कार्यक्रमासाठी Dhule शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. शांताराम चव्हाण, हिम्मतराव चित्ते, प्रवीण धाडे, सुनील नवाकर, गोकुळ बोरसे, मिलिंद कुंभार, पंकजा कुंभार, सचिन मोरे, नाना परदेशी, सचिव बच्चाव, सौ छाया बाहाळकर, कुमारी ऐश्वर्या बाहाळकर, सौ कल्पना चित्ते, आबा कुंभार, मनोज सोनोने व इतर समाज बांधव यावेळेस उपस्थित होते. याविषयीची अधिक माहिती अनिल चित्ते, प्रसिद्धी प्रमुख Dhule जिल्हा यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
मी Dhule जिल्हा खानदेश कुमार समाजाचे सुरेश बाळकर. आज संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या आज पाचशे सत्तावन्नावी जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र कुंभार समाज गोरोबा काकांच्या सातशे सत्तावीस पाचशे सत्तावीस जयंतीनिमित्त आज घरोघरी प्रतिमा पूजन करून सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. खऱ्या अर्थानं गोरोबा काकांचा जन्म हा तेरगावी झालेला आहे. गोरोबा काका हे भक्तिमय मार्गाने चालणारा महा महासंत झालेत, म्हणून आज त्यांच्याच पुण्य जयंतीनिमित्त कुंभार समाजाच्या व्यतिरिक्त इतर समाज देखील त्यांना मानणारा खूप मोठा भक्तिमय समाज आहे. आणि ह्या माध्यमातूनच गोरोबा काकांनी जे आपल्याला भक्तीच्या मार्गाने चालायला सांगितलं, म्हणून आज हा कुंभार समाज भक्तीच्या मार्गाने चालत असल्यामुळेच त्यांच्या दिलेल्या विचाराने, त्यांच्या दिलेल्या आचाराने आज चालत असल्यामुळेच आज हा समाज एक चांगल्या प्रगतीवरती प्रगती झालेला असून त्याच्यामुळेच आज गोरोबा काकांचं ही जयंती हे मोठ्या भक्तिभावाने लोक साजरी करतात. मग लहान मुलं असतील, कुटुंब असतील, सगळे परिवार आज बाबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देत आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो समाजाला की बाबांच्या भक्तिमय मार्गाने तुम्ही चालात तर मला वाटतं खरोखर आपला समाज हा प्रगत होईल आणि खरोखरच इतर समाजाप्रमाणे आपला देखील सन्मान वाढेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आज आज Dhule शहरातून आमचे व्यवसाय वीट व्यवसायाचे अध्यक्ष आदरणीय प्रवीण भाऊ धाडे, पारंपरिक आघाडीचे नाना परदेशी, आमचे सचिव आमचे इंजिनियर हेमंत आपलं हेमंतराव चित्ते, हे सगळे पदाधिकारी आज धुळ्यामध्ये बाबांना अभिवादन करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. मी पुन्हा एकदा Dhule मा Dhule जिल्हा खानदेश कुंभार समाजाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र कुंभार समाजाच्या बांधवांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे भाषण संपतो. जय हिंद, जय गोरोबा, धन्यवाद.
आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आज Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील स्वातंत्र्य सैनिक भटू नारायण रोकडे इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे गावात वारकरी दिंडी काढण्यात आली. दिंडीत विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून मोठा सहभाग नोंदवला. अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाचा आषाढी उत्सव उद्या मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्या पार्श्वभूमीवर शहरासह परिसरात विविध विठ्ठल मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच काही भाविकांसह सामाजिक संघटना, शैक्षणिक संस्थांतर्फे विविध समाजोपयोगी उपक्रम साजरे केले जाणार आहे. आज Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील स्वातंत्र्य सैनिक भटू नारायण रोकडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने गावातून वारकरी दिंडी काढून जनजागृती केली. या दिंडीत सहभागी भाविक विद्यार्थी विद्यार्थिनींनी श्री विठ्ठलाच्या भजनावर लेझिम नृत्य करीत न्याहळोदकरांचे लक्ष वेधून घेतले. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी. Dhule शहरातील कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम पाटील बाल मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त पंढरीची वारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शाळेचे चेअरमन आबासाहेब विजय पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे मुख्याध्यापिका सौ भारती राऊत मॅडम, सर्व शिक्षिका सौ संगीता पाटील, सौ जयश्री मगर, सौ नूतन सूर्यवंशी, सौ अमिता झेंडे, सौ स्वाती पाटील, सौ आरती पाटील, सौ वैशाली पाटील, सौ सुनंदा बोरसे, सौ वर्षा पाटील, सौ शुभांगी पाटील, सौ पाटील, सौ ज्योती पाटील, सौ सुनीता जोशी, सौ किरण पाटील, सौ वैशाली पाटील, श्रीमती नूतन भामरे, सर्व मदतनीस मावशा व स्वयंपाकीन मावशा यांचं अनमोल सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे दिंडीत मुलांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केली. तसेच संत जनाबाई, संत मुक्ताई, संत मीराबाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत निवृत्तीनाथ यांच्या वेशभूषा सादर करून विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. तसेच सौ मंगला पाटील यांनी दिंडीचे औक्षण केले. त्याचप्रमाणे रावसाहेब शेखर सूर्यवंशी, बताईसाहेब सुषमा सूर्यवंशी यांनी देखील दिंडीचे औक्षण केले. मुलांनी एका गजरात विठुरायाचा जयघोष केला. शिक्षिकांनी टाळ मृदुंगाच्या नामस्मरण केले. जणू या ठिकाणी पंढरी अवतरली असे वाटत होते. त्याचप्रमाणे पालकांचे व रिक्षा चालकांचे देखील दिंडीला सहकार्य लाभले. आषाढी एकादशी या पावन पर्वावर Dhule तालुक्यातील गोताणे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतर्फे वृक्षदिंडी काढून जनजागृती करण्यात आली. या वृक्षदिंडीत शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला.
दिनांक सोळा रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोताणे येथे वृक्षदिंडी व आषाढी एकादशीनिमित्त प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या गोताणे ह्या पावननगरीत श्री विठ्ठल रुक्मिणी विठुरायाच्या भव्य दिव्य अशा मंदिराची मनोभावे स्थापना करण्यात आली आहे. आषाढी एकादशीला आजूबाजूच्या पंचक्रोशीतून हजारो भाविक विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी पायी येतात. पायी दिंडी जाणारे वारकरी संप्रदाय, माळकरी, महानुभाव पंथ, श्री संत भातीजी महाराज भक्तगण, गोताणे ते सप्तशृंगी गडावर जाणारे भक्त अशा वेगवेगळ्या भक्त भाविकांनी नटलेला प्रति पंढरपूर म्हणून ज्याची ख्याती संपूर्ण परिसरात व भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात दुमदुमली आहे असं गोताणे गाव. व अशा गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोताणेची मुलं तरी कुठे कमी राहणार. आणि म्हणून सकाळी शाळेतील मुलांनी वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेत गळ्यात तुळशीमाळ व माथी चंदन टिळा, तर मुलींनी नऊवारी साडी नेसून डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन संपूर्ण गावात पायी दिंडी व वृक्षदिंडी काढली. शाळेतील पदोन्नती मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्यांना व गावातील ग्रामस्थांना एक झाड लावण्याचे आवाहन केले. तसेच श्री विठुरायाचे नामस्मरण करत भजनात तल्लीन झाले. या पावन सोहळ्यात शाळेचे मुख्याध्यापक श्री झुलाल पाटील सर, ज्येष्ठ उपशिक्षिका श्रीमती साधना खैरनार मॅडम, श्रीमती वंदना वेंडायत मॅडम, श्रीमती रुक्मा पाटील मॅडम, श्रीमती ज्योती परदेशी मॅडम, उपशिक्षक श्री विजय देवरे सर, श्री जगदीश परदेशी सर, श्री दिवाकर परदेशी सर यांनी अधिक परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी शाळेचे सर्व विद्यार्थी, गावातील भजनी मंडळ, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. साक्री येथील अनुसूचित जाती समाजावर झालेल्या सशस्त्र हल्ल्या प्रकरणातील मुख्य आरोपीसह सर्व आरोपींना अटक करावी या मागणीसाठी आज समस्त आंबेडकरी समाज संघर्ष समिती साक्री Dhule जिल्हातर्फे आक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. आग्रा रोडवरील महात्मा गांधी पुतळ्यापासून हा मोर्चा निघाला. महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीकडून मोर्चा शहर पोलीस स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ पोहोचला. तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून मोर्चाचा समारोप करण्यात आला. शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की साक्रीतील आंबेडकर चौक भागात राहणाऱ्या आंबेडकरी समाजावर एका जमावाने सशस्त्र हल्ला केला, तुफान दगडफेक केली. या हल्ल्यात लहान मुलं, महिला, तरुण जखमी झाले आहे. हल्ला होताना पोलीस उशिरा आले. पोलिसांसमोर दगडफेक होत असताना त्यांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली.
या प्रकरणातील मुख्य आरोपीसह इतर आरोपींना अटक करावी. या आरोपींविरुद्ध विनयभंग, पॉस्को कायद्याची कलमं लावण्यात यावी. आरोपींना मोक्का लावावा. निर्दोष दलित तरुणांना तात्काळ मुक्त करावे. आंबेडकरी वस्तीला संरक्षण आणि पोलीस चौकी देण्यात यावी. या आणि इतर मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. या मोर्चात भाजपचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, माजी महापौर प्रदीप करपे, भाजपा युवा मोर्चाचे आकाश परदेशी, माजी स्थायी समिती सभापती संजय जाधव, सुनील बैसाणे, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, माजी महिला व बालकल्याण सभापती योगिता बागुल, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, मोहिनी धात्रक, माजी नगरसेविका वंदना भामरे, माजी नगरसेवक हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, योगेश मुकुंदे, प्रदीप पानपाटील, भगवान देवरे, जयंत वानखेडकर, पंकज धात्रक, पापा मगरे, महेंद्र खैरनार, पप्पू ढापसे, पवन जाजू, विनोद खेमनर, सचिन पाटील, संदीप पाटोळे, राजेश पवार आदी सहभागी झाले होते.
साक्री शहरामध्ये गेल्या दहा तारखेला जो काही जिहादी विचारसरणीच्या लोकांकडनं बौद्ध वस्तीवरती दगडफेक करण्यात आली. मोठ्या जमावाने माता भगिनी असतील, बालगोपाल असतील, छोट्या मुली असतील, तिथले युवक असतील, या सगळ्यांवरती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक केली. बियरच्या बाटल्या आणून फेकल्या, काठ्या लाठ्या तलवारी घेऊन हल्ले केले, ज्याच्यामध्ये आमचे काही तरुण बांधव, काही छोट्या मुली देखील जखमी झाल्यात. साक्री पोलीस स्टेशनला जेव्हा गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल ज्यांनी केला, जे पीडित आहेत अशा उदय वाघ असतील, राज वाघ असतील, प्रेम वाघ असेल, जगदीश वाघ असतील, अशा सगळ्यांना जे भांडण मिटवण्याच्या भूमिकेमध्ये होते अशांना देखील पोलीस प्रशासनाने अटक करून घेतली. त्यांच्यामधला जो कोणी एक जखमी झालेला आहे त्यांच्याच गर्दीमधून त्याला तलवार लागली की काठी लागली हा भाग त्यांचा, परंतु त्यांनी खोट्या पद्धतीने तिथल्या बौद्ध बांधवांवरती गुन्हे दाखल केले. पोलीस प्रशासनाने एकतर्फी कारवाई करत जे गुन्हे दाखल करायला गेले, जे पीडित होते त्यांनाच अटक केली आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये रात्रीपासून तर दुसऱ्या दिवसापर्यंत डांबून ठेवलं. जे ह्या गोष्टीचे मास्टरमाइंड आहेत जाकीर शेख आणि आरिफ शेख हे अजूनही मोकाट फिरत आहेत. तरी आमची कलेक्टर साहेबांना या निवेदनाच्या माध्यमातून मागणी आहे की जाकीर शेख आणि आरिफ शेख यांना त्वरित अटक करण्यात यावी. त्यांना अटक झाली तर ह्या काही कारवाया ज्या काही होत आहेत साक्री शहरामध्ये वारंवार, तर त्या आपोआपच बंद होतील आणि त्या ठिकाणी शांतताही नांदेल, हेच या ठिकाणात मी सांगू इच्छितो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. तानसा धरण ओव्हरफ्लो झाल्याने तानसा नदीस आला पाण्याचा पूर.
महायुतीने विधान परिषदेच्या निवडणुकीत अकरा जागांपैकी नऊ जागा जिंकत बाजी मारली, पालकमंत्री गिरीश महाजन. आषाढी एकादशी निमित्त विविध विठ्ठल मंदिरांमध्ये जय्यत तयारी. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांवर भ्याड हल्ला करणाऱ्या कंत्राटदारांवर कार्यवाही करावी, धुळ्यात निदर्शने. संत गोरोबा काका यांच्या एकशे सत्तावन्नव्या जयंतीनिमित्त धुळ्यात अभिवादन. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर न्याहळोद गावात वारकरी दिंडी. धुळेतील कैलासवासी श्रीमती पानाबाई शांताराम पाटील बाल मंदिर येथे पंढरीची वारी कार्यक्रम संपन्न. Dhule तालुक्यातील गोताणे जिल्हा परिषद मराठी शाळेतर्फे आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडी. साक्रीतील दगडफेक संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.